Solapur च्या सिद्धरामेश्वराच्या विवाह सोहळ्याला आज सुरुवात झाली. सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या शहरातल्या अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक करून या सोहळ्याची सुरुवात होते. श्री सिद्ध सिद्धेश्वर यात्रेसाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेशातून लाखो भाविक Solapur आत दाखल झालेत. सुमारे नऊशे वर्षांपासून ही यात्रा रूढी आणि परंपरेनुसार अखंडपणे सुरू आहे. श्री सिद्धरामेश्वरांनी शहराच्या पंचक्रोशीत स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक करण्याची परंपरा आहे. शहरातल्या हिरेहब्बूच्या मठातून नंदीध्वजाच्या मिरवणुकीला सुरुवात होते. यावेळी मानकरी राजशेखर हिरेहब्बू आणि विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते नंदीध्वजाची पूजा करून भक्तिमय वातावरणात शहरातील सतरा किलोमीटर अंतरावरच्या अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेकासाठी काठ्या मार्गस्थ झाल्यात.
आपण कसा लग्नामध्ये हळदीचा कार्यक्रम कसा करतो, आज आपण पहिला हळदी लावतो, उद्या लग्न करून अक्षता घालतो. हा याला महत्व आहे. हळदी आहे, तैलाभिषेक म्हणजे हळदी. आजपासून हा आज हळदी लावले.
आजच्यापासून आ आजच्यापासून अडुसष्ट लिंगाला सुरुवात होणार आहे. आज आज एवढं उत्साहात आज गेल्या चार दिवसापासून ह्या यात्रेची पूर्वतयारी चालू आहे आणि सगळे सोलापूरवासीही यात्रेसाठी उत्सुक आहेत. आणि आजच्या या यात्रेमुळे गेल्या आठशे वर्षापासून आठ साडेआठशे वर्षापासून जी परंपरा चालत आलेली आहे त्या परंपरेनुसार ही यात्रा सगळ्या अठरा पगड जातींना घेऊन, सगळ्या जाती धर्माला घेऊन ही यात्रा सुरुवात झाली.
दरवर्षीप्रमाणे आम्ही सगळं कुटुंब सिद्धरामेश्वराच्या यात्रेकरता इथे येतो आणि हब्बूवाड्यामध्ये काठीची पूजा आजच्या दिवशी होते आणि तिथून यात्रेला खऱ्या अर्थानं सुरुवात होते. आणि ह्या निमित्तानं आम्ही सर्व सोलापूरकर आनंदाने सण साजरा करतो.